तीर्थक्षेत्र पंढरीतल्या श्री विठ्ठल मंदिरातून आषाढी एकादशीच्या दिवशी महापूजेनंतरचं पांडुरंगाचं दर्शन आम्ही तुम्हाला घडवणार आहोत. विठ्ठलाच्या गाभाऱ्यातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांनी.
रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजणी असं म्हणत या सावळ्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी लाखो वारकरी pandharpur नगरीमध्ये आजच्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं दाखल झालेले आहेत. हे पांडुरंगाचं आपण रूप पाहतोय. शासकीय महापूजा झाल्यानंतर सगळ्या वारकऱ्यांसाठी आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं या पांडुरंगाचं अनेक वेगवेगळे संत आहेत, वेगवेगळे देवदेवता आहेत ज्यांचं पदस्पर्शन दर्शन घेणं शक्य नाही, पण हा असा सावळा आहे जो सर्वसामान्यांचा आहे. अगदी या पांडुरंगाचं दर्शन जर घ्यायचं असेल तर थेट आपण असं नतमस्तक होऊन थेट दर्शन घेता येऊ शकतं, अशी या पांडुरंगाची ख्याती आहे. आणि खरं म्हणजे हेच वैशिष्ट्य आहे, राज्याच्या कानाकोपऱ्यातून जेव्हा वारकरी येतात तेव्हा या सावळ्या विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी आपल्या वारीच्या माध्यमातून प्रवास करत, भजन करत, भक्ती करत सगळे वारकरी या ठिकाणी येत असतात. आणि म्हणूनच या सावळ्या रूपाचं आपल्या मनामध्ये घर करून ठेवण्याच्यासाठी म्हणून इतकं विलोभनीय असं सुंदर असं या पांडुरंगाचं दृश्य जे आहे ते आपण पुढारी न्यूजच्या माध्यमातून पाहतो आहोत. ही सगळी महापूजा संपन्न झाल्यानंतर हा आकर्षक असा पोशाख या ठिकाणी चढवण्यात आलेला आहे. आपण बघतोय या सगळ्या पुजाऱ्यांच्या माध्यमातून जी महापूजा आहे ती या ठिकाणी संपन्न झालेली आहे. आणि याच सावळ्या विठुरायाचं रूप जे आहे आपल्या मनात साठवण्यासाठी म्हणून जे सगळे लाखो वारकरी आषाढीच्या निमित्ताने येतात, सगळे वारकरी असं पदस्पर्श दर्शन करतात. आणि खरं म्हणजे हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे की असं थेट दर्शन करता येऊ शकतं आपल्या वारकऱ्यांना, विठ्ठलाचं असं थेट दर्शन घेता येतं, हेच या पांडुरंगाचं वैशिष्ट्य आहे. आज शासकीय महापूजा जी आहे ती मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पार पडलेली आहे आणि त्यानंतर हे विठुरायाचं दर्शन आपण थेट पुढारी न्यूजच्या माध्यमातून आपल्या सगळ्या प्रेक्षकांना घडवतो आहोत. या सगळ्या प्रेक्षकांना पांडुरंगाचे रूप अगदी घर बसल्या पुढारी न्यूजच्या माध्यमातून बघता येत आहे. आपण देखील हे रूप मनामध्ये साठवावं. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर समेत ज्ञानेश्वर चौकमल, pudhari news, pandharpur.